नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, अर्जुन चैतन्याला म्हणत असतो, ह्या आणखीन अजून कसं काय आल्या नाहीत, मी किती वेळ झालं वाट पाहतोय. तर चैतन्य अर्जुनला म्हणतो, थांब ना थोडा वेळ दम काढ, येतीलच आता. तर चैतन्याचं लक्ष सायलीकडे जातं आणि चैतन्य इशाऱ्याने चै अर्जुनला सांगतो, ते बघ त्या आल्या. आणि अर्जुन सायलीकडे पाहायला लागतो. तर सायली हॉलमध्ये येत असते आणि सायली हॉलमध्ये येत असताना अर्जुन तिच्याकडे फक्त एकटक पाहायला लागतो. त्याचबरोबर चैतन्यसुद्धा तिच्याकडे पाहायला लागतो. तर अर्जुनने सायलीसाठी साडी म्हणून जे गिफ्ट दिलं होतं ती साडी ती तिथे नेसून आलेली आहे आणि तिला पाहून अर्जुन मात्र खूपच खुश आहे. इकडे प्रिया आणि नागराज ह्या दोघांचा वेगळाच प्लॅन चालू झालेला आहे. प्रियाला नागराज म्हणतो, आज काहीही झालं तरी त्या प्रतिमाला खलास करायचा आहे. कालचा प्लॅन आपला फ्लॉप झाला, पण आजचा प्लॅन फ्लॉप होऊ द्यायचा नाही. आज त्या प्रतिमाला काहीही करून इथून मुक्ती मिळायलाच हवी. तिला आज मारल्याशिवाय चैन पडणार नाही. तर झालेल्या प्लॅननुसार प्रिया इकडे प्रतिभाच्या रूममध्ये आलेली आहे आणि तिने उशी घेऊन तिचं तोंड दाबून मारण्याचा प्रयत्न तिला ती करत आहे. तर ती खूप जोराने तोंडावरती उशी ठेवून दाबण्याचा प्रयत्न करत आहे आणि प्रतिभा इकडे खाली तडफडताना आपल्याला दिसणार आहे. तर प्रिया आणि नागराजचा हा प्लॅन यशस्वी होईल का की प्रतिभाचा जीव वाचेल, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ असाच पाहिल्याबद्दल धन्यवाद.